भाग आज आपण आहोत gangapur तालुक्यातील शिरेगाव या ठिकाणी. या ठिकाणी आपण जे क्षेत्र पाहत आहे, या शेतकऱ्याची इथं गट नंबर 57 मध्ये जमीन आहे आणि ही जमीन 1.5 एकर जमिनीमध्ये आत्तापर्यंत शिल्लेगाव मध्यम प्रकल्पामध्ये ॲक्वायर झालेली नाही.
रमेश माणिकराव कराड.
परंतु या बाजूला या ठिकाणून आपण जर इकडे बघितले तर 5 किलोमीटरपर्यंत शिल्लेगाव धरणामध्ये ही जमीन संपादित झाली आहे आणि ह्या साईडला डाव्या साईडला आपण जर पाहिलं तर इकडून 2 किलोमीटरपर्यंत ही जमीन संपादित झालेली आहे. मात्र या शेतकऱ्याची सदर शेतकऱ्याची जमीन कुठल्याही प्रकारे ॲक्वायर झालेली नसल्याचे संबंधित विभागाचे अधिकारी या शेतकऱ्याला सांगत आहे. आज आपण पाहतो की या धरणामध्ये जे पाणी आलं आहे त्या पाण्यामुळे या धरणात जे पाणी विना संपादित झालेल्या जमिनीमध्ये तब्बल 1.5 ते 2 एकर मक्का या शेतकऱ्याच्या आज आपण पाण्यामध्ये पाहतो. काका, नेमका प्रकार काय आहे?
नेमका प्रकरण असं आहे का मी 7 वर्षापासून इथं झटतो. कमी इंजिनियर, कलेक्टर, तहसीलदार या सर्वांना मी विनंती केली का बा माझ्या जमिनीची पाहणी करावी, का माझी जमीन जर धरणात नसेल तर तुम्ही ती लावू नका धरणामध्ये. पण त्यांनी काय केलं, उडाउडीची उत्तरं दिले. कारण माझी जमीन 74 गुंठे ही धरणामध्ये आहे, त्याच्यातून त्यांनी 21 गुंठे संपादित केली आणि राहिलेली 53 गुंठे ही संपादित करायला तयार नाही. त्याच्यातून माझी पूर्वेस जमीन समजा पूर्वेमध्ये कमास कम 2 किलोमीटर जमीन संपादित झालेली आहे, पश्चिमेस 2 किलोमीटर जमीन संपादित झालेली आहे, दक्षिणेस 2 किलोमीटर जमीन संपादित झालेली आहे. म्हणजे चौबाजूला उत्तरेस 2 किलोमीटर संपादित झालेली आहे, पूर्ण संपादित झालेली आहे. आणि माझी जमीन सेंट्रलला असताना शासनानं सांगितलं का बा नजर चुकीनं ही राहिलेली आहे. आता नजर चुकी तुमची का माझी हे बघायला पाहिजे.
आपण
आता शासनाला मी विनंती केली, कलेक्टर, तहसीलदार, इंजिनियर, मंडळ अधिकारी, तलाठी यांना सगळ्यांना विनंती केली, यांना अर्ज केले, परंतु यांनी त्याची दखल घेतलेली नाही. आता 19 वर्ष झाले धरण होऊन, आणि जर असं जर चाललं मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. जर उद्या जर हे पाणी आता इथपर्यंत आलेलं आहे आणि उद्या जर थोडं पाणी वाढलं तर मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही ना. तर मग मी एक काम करतो, माझे लेकरं बाळं घेऊन मी इथं आत्महत्या करतो आणि याची दक्षता फक्त सरकारने घ्यावा. सरकारने मला काहीतरी याचं हे द्यायला पाहिजे, नाही तर नाही मोबदला दिला तर यांनी फक्त एकच काम करायला पाहिजे का मी जर आत्महत्या केली, माझ्या मुलाबाळाने आत्महत्या केली, याला जबाबदार शासन राहील आणि शासनाने याचा निर्णय घ्यायला पाहिजे. न घेतला तर तुम्ही त्याला जबाबदार राहा. उद्या सकाळी मी 7 वाजता इथं आत्महत्या करणार, मुलाबाळा सकट मी आत्महत्या करणार उद्या सकाळी 7 वाजता. इथं जर कोणी अधिकारी हजर असतील तर त्यांनी राहावा, नसता नाही बी राहिले तरी मी आत्महत्या करणार मुलाबाळा सकट. आणि याला अधिकारी आणि शासन याला जबाबदार राहील. बस एवढंच बोलतो मी.
आपण याला या पिकाला आता खर्च किती झालेला आहे?
या पिकाला आतापर्यंत माझा 15 ते 20 हजार रुपये खर्च झालेला आहे.
आता आपली मागणी अशी की जमीन संपादित झाली पाहिजे आणि तुम्हाला मोबदला भेटला पाहिजे.
मोबदला भेटला पाहिजे.
दरम्यान गेल्या कित्येक वर्षापासून हे जमिनीचे 19 वर्षापासून हे जमीन धरण क्षेत्रामध्ये संपादित झालेली आहे.
19 वर्ष, 19 वर्षापासून असं चालतं.
मात्र अद्याप या शेतकऱ्याला शासनाकडून कुठल्याही प्रकारचा मोबदला या जमिनीचा भेटलेला नाही. उलट ज्या त्या विभागाचे अभियंता यांना सांगितले असता त्या अभियंत्याचे म्हणणे असे आहे की तुमची जमीन संपादित झालेली नाही, मग नेमकी संपादित का झाली नाही याचाही प्रश्नाचे उत्तर संबंधित विभागाने देणे गरजेचे आहे. मी गुलाब वाघ, छत्रपती संभाजीनगर, मी मराठी न्यूज, संभाजीनगर.